प्रजासत्ताक दिनानिमित्त सरस्वती हॉस्पिटल आणि अहमदनगर महानगरपालिकेनं संयुक्तपणे आरोग्यसत्ताक चळवळ सुरू केली आहे. आपलं नगर निरोगी शहर हे ब्रीदवाक्य घेऊन व्यापक जनजागृती करण्यात येते. या चळवळीचा शुभारंभ सरस्वती हॉस्पिटल येथे झाला. कार्यक्रमाला मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, माजी महापौर रोहिणी शेंडगे, माजी महापौर सुरेखा कदम, माजी सभापती सुवर्णा जाधव, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अमोल जाधव, दत्ता जाधव, आदेश जाधव आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर अमोल जाधव यांनी आरोग्यसत्ताक चळवळीची माहिती दिली.
आम्ही बऱ्याच वेळेस विचार करत होतो की काहीतरी ग्राउंड लेवलला काम व्हावं की ज्यांनी लोकांना खरंच फायदा होईल, अशा पद्धतीचा काहीतरी उपक्रम करावा आणि त्यातनंच आरोग्यसत्ताक या उपक्रमाची एक आयडिया आम्हाला आली. आपलं शहर निरोगी शहर हे ब्रीद वाक्य घेऊन आनंदी जीवन जगण्यासाठी जी काही आपली लाईफस्टाईल आहे त्यामध्ये मॉडिफिकेशन करून आपण आजकाल पाहतो की खूप कमी वयामध्ये BP असेल, शुगर असेल याची सुरुवात लोकांमध्ये होते, तर ते आपण कसं टाळू शकतो. तसेच महिलांचे जे काही विविध प्रॉब्लेम्स असतात त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, स्कूल आणि कॉलेजेसमधल्या ज्या मुली आहेत त्यांच्यामध्ये असलेले जे चॅलेंजेस लाईफमध्ये आज ते फेस करतात त्याबद्दल कॉलेजेसमध्ये जाऊन, स्कूलमध्ये जाऊन तिथे प्रबोधन करणं, याची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक काल 4 ते 5 कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही ते प्रोग्रामसुद्धा घेतले. याचबरोबर यामध्ये आपली अहमदनगर महानगरपालिकेतर्फे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे आयुष्मान भारत यातनं आपल्या नागरिकांसाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत त्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करणं, जसं काही जे नॅशनल प्रोग्राम आहेत जसं कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया असेल, त्याचबरोबर जे काही ऑथराईज ट्युबेक्टॉमीचे जे सेंटर आहे किंवा आपण म्हणतो सरकार मान्य गर्भपात कोणते, लोकांमध्ये याबद्दल जनजागृती करणं हे या कार्यक्रमाचा आपला उद्देश आहे. आणि येणाऱ्या ह्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एक पाऊल असं टाकावं की आपलं आयुष्य निरोगी राहील. ती छोटीशी गोष्ट असेल पण तिथून आपली स्वतःची सुरुवात होईल, आपल्या फॅमिलीची सुरुवात होईल, त्याच अनुषंगाने आपल्या शहराची सुरुवात होईल निरोगी होण्यासाठी. त्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. ह्या उपक्रमामध्ये आपल्या नगर शहरातील जसं स्नेहालय आहे, स्नेहालयसारख्या संस्था किंवा माऊली प्रतिष्ठानसारख्या संस्था यांचीसुद्धा आपल्याला बऱ्याच प्रमाणात मदत झालेली आहे, ते सुद्धा यामध्ये सहभागी होतात. किंवा नगरमधले काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ते सुद्धा या चळवळीत सहभागी होऊन ही चळवळ मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी हातभार लावत आहे. काही आरोग्य मित्र आहेत. अशा सगळ्यांच्या सहकार्याने येणाऱ्या 15 दिवसांमध्ये आपल्या नगरमध्ये ही चळवळ चालणार आहे. तर आपण बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, स्कूल असेल, कॉलेज असतील, जे काही <clears throat> महिलांचे ग्रुप्स आहेत किंवा प्रत्येक वॉर्डमधले जे नगरसेवक आहेत त्यांच्या अनुषंगाने आपण ग्राउंड लेवलला जाऊन आरोग्याविषयी मार्गदर्शन करणार आहोत. लोकांचे जे काही चॅलेंजेस आहे ते आपण समजून घेणार आहोत, त्यांना वेगवेगळ्या आपल्या गव्हर्नमेंटच्या स्कीमबद्दल माहिती देणार आहोत आणि एक निरोगी शहर आपल्याला घडवायचं आहे. त्यांनी आम्ही त्या अनुषंगाने आरोग्य सप्ताहाची सुरुवात केली आहे.
उपस्थित मान्यवरांनी या अभियानातून नगरकरांना आरोग्य संपन्नतेचा संदेश मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
आज सरस्वती हॉस्पिटल डॉक्टर अमोल जाधव आणि अहमदनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने नागरिकांची विविध आजारांच्या बाबतीत जनजागृती करण्यात येत आहे आणि त्यासोबतच त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे की आपलं शहर निरोगी शहर, अशा पद्धतीचं त्यांचं जे काही लोकांमध्ये काउन्सिलिंग करणं किंवा समुपदेशन करण्याचा जो काही त्यांनी हा मानस घेतलेला आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे. तर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रथम नागरिक राहिलेल्या आदरणीय महापौर रोहिणीताई शेंडगे मॅडम, तसेच माजी महापौर आदरणीय कदम मॅडम, माजी स्थायी समितीचे सभापती सुवर्णाताई जाधव मॅडम, दत्ताभाऊ जाधव, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या जे काही माझे बंधू भगिनी आहेत, तर आपल्या समोर एकच गोष्ट मी सांगू इच्छितो की नगर शहर जे काय आहे ते जवळपास 200-250 हॉस्पिटल नगर शहरामध्ये आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल. त्याचबरोबर अहमदनगर महानगरपालिकेचे 7 आरोग्य केंद्र आहेत. त्यासोबतच जवळपास 18 उपकेंद्र आपण लवकरच सुरू करत आहोत. या सर्व आरोग्य केंद्रांच्या द्वारे आपण नगरकरांचं जे आरोग्य आहे ते कसं निरोगी राहील या संदर्भात प्रयत्न करत आहोत. आता हे आरोग्य निरोगी राहण्यासाठी तुमच्याकडं काय काय व्यवस्था अवेलेबल आहे आणि कुठल्या कुठले राष्ट्रीय कार्यक्रम आहेत, तर ह्या राष्ट्रीय कार्यक्रमांची माहिती जनतेला होणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच समजा आयुष्यमान भारत योजना आहे जिथं 5 लाखाचं जे काही विमा शासनातर्फे दिला जातो आणि आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्या काही ज्या उपचार आहेत ते मोफत कसे मिळू शकतील यासाठी आपण ही जी काही जनजागृती करणार आहोत आणि लोकांना आयुष्यमान भारत कार्ड मिळणं, त्यासोबतच विविध आजार झाल्यानंतर कुठल्या दवाखान्यात आपण जाणं आवश्यक आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की बरेचसे लोक की त्यांचा आजार झाल्यानंतर तो आजार लपवला जातो. डायबिटीस सारखा आजार आहे, त्यानंतर बीपी सारखा आजार आहे, हृदयविकारासारखा आजार आहे आणि ह्या आजारांना लवकरच आपण उपचार नाही केले तर त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन होतात. तर नक्कीच हा जो सरस्वती हॉस्पिटलने जो लोकांचं समुपदेशन करण्यासंदर्भातला जो काही निर्णय घेतलेला आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे.
सरस्वती हॉस्पिटल व अहमदनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं आपण आरोग्य महोत्सव इथे साजरा करणार आहोत. हा आरोग्य महोत्सव 24 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. यासाठी आपल्या नगर शहरातील डॉक्टर अमोल जाधव यांचं यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या नगर कसं स्वच्छ, कसं निरोगी राहील याच्याकडे त्यांनी खूप लक्ष दिलेले आहे मला असं वाटतं. कारण की आपण पाहिलं या धकाधकीच्या जीवनामध्ये महिला अगदी आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे 5% महिला आपली तपासणी करून घेतात. मला असं वाटतं नक्कीच हा महोत्सव एक सांगून जाईल आपल्या सर्वांना की आपल्या आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि कसं निरोगी राहिलं पाहिजे. यासाठीच मला असं वाटतं ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा असं मी आवाहन करते सर्व नगर शहराला की जेणेकरून आपलं नगर शहर एकदम निरोगी होईल याच्याकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे. नुसतंच सरांनी हा प्रोग्राम नाही तर मी प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमाला जाते आणि नक्कीच मी सर्वांना सांगते की त्यांचं प्रत्येक शिबिर हे खरंच बघण्यासारखं असतं की जेणेकरून तिथं तपासण्या अगदी काळजीपूर्वक घेतल्या जातात आणि नुसतंच आरोग्याचीच नाही तर नेत्र तपासणी असून प्रत्येक तपासण्या इथं अगदी सरस्वती हॉस्पिटलमध्ये काळजीपूर्वक घेतल्या जातात. नक्कीच आपण इथे सर्वांनी या आणि आरोग्याची ज्या तपासण्या असेल नक्कीच करून घ्या, मी असं सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
आज या ठिकाणी सरस्वती हॉस्पिटल आणि अहमदनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आरोग्य सप्ताह, आरोग्याचा महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर आपलं शहर निरोगी शहर हे ब्रीद वाक्य लक्षात घेऊन आज स्त्रियांच्या विषयी जे काही मानसिक ताणतणाव असेल किंवा काउन्सिलिंग असेल तर या महोत्सवाच्या मार्फत विविध ठिकाणी जाऊन त्यांना ते काउन्सिलिंग करायचं आहे किंवा त्याविषयी त्यांना माहिती द्यायची आहे. तर आज आपण सरस्वती हॉस्पिटलच्या मार्फत त्यांचा शुभारंभ या ठिकाणी केला. तर या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या नगर शहराच्या महापौरताई रोहिणीताई शेंडगे, त्याचप्रमाणे माजी महापौरताई सुरेखाताई कदम, त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाला उपस्थित होते ते महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर बोरगे सर आणि हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. मी जाधव कुटुंबियाच्या वतीने त्यांचं स्वागत करेल आणि सर्वजण या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करेल.
आरोग्य सप्ताह आरोग्य महोत्सव 24 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यान सरस्वती हॉस्पिटल आणि अहमदनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आपलं शहर निरोगी शहर हा उपक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेला आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या हस्ते करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमासाठी डॉक्टर अमोल जाधव, आरोग्य अधिकारी बोरगे डॉक्टर, तसंच नगरसेविका सुवर्णाताई जाधव हे सर्वजण उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की आपलं शहर निरोगी शहर हे राहिलं पाहिजे. तर याचं सगळं जे ध्येय आहे हे आपल्या शासनाने घेतलं आहे. तर सर्व नगरकरांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. विशेष करून महिलांनीही आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून महिला जर स्वस्थ असतील तर त्या आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्यांना व्यवस्थित त्यांची काळजी घेऊ शकतील व त्यांचं आरोग्यही निरोगी राहू शकेल. तर प्रत्येक महिलांनी वर्षातून म्हणा, 6 महिन्यातून म्हणा, पूर्ण आपल्या शरीराचा चेकअप केला पाहिजे आणि आपल्या शरीरात काय कमी आहे किंवा त्यांना डॉक्टरांना दाखवून ते सर्व व्यवस्थित बघून घेतलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला ज्या काही समस्या असतील तर त्या आपण डॉक्टरांना सांगून त्या मार्गी लावल्या पाहिजेत. आणि तसंच या जे सप्ताह चालू केला यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हायचं आहे आणि आपलं नगर शहर यात सहभागी झालं आणि आपल्या आरोग्याची काळजी नक्की घेतली तर आपलं शहर हे निरोगी होऊ शकतं. हे मी आपल्याला अहमदनगर महानगरपालिका आणि सरस्वती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला विनंती करते.
दिनांक 4 फेब्रुवारीपर्यंत सदर उपक्रम चालणार आहे. यात शाळा, महाविद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असे विविध उपक्रम राबवण्यात येत असून विविध स्वयंसेवी संघटनाही यात सहभागी झाल्या आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.